सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर मंत्री जयकुमार गोरे पहिल्यांदाच सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. पंढरपूर इथं त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी जिल्ह्यात कोणतेही बेकायदेशीर काम चालू देणार नाही असं सांगितले. मात्र चंद्रभागेत होणाऱ्या अवैध वाळू उपसाबाबत कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला नमामी चंद्रभागा प्रकल्पाची पाहणी देखील केली नाही. इतकंच नव्हे तर शासकीय विश्रामगृह इथे आले असता पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांपेक्षा अवैध धंदेवाल्यांचीच मोठी गर्दी दिसून आली. हार आणि बुके घेऊन अनेक जण पालकमंत्र्यांना भेटत होते. त्यावेळी पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मात्र हिरमुसल्या चेहऱ्यानं बाहेर पालकमंत्र्यांची भेट घेण्यासाठी ताटकळत उभे होते. पालकमंत्र्यांचा हा पहिलाच दौरा नेमका कोणासाठी होता असा प्रश्न आता सर्वसामान्यांबरोबरच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांनाही पडलेला आहे.
मी गणेश अंकुशराव. प्रथम मी पालकमंत्र्यांचं स्वागत करतो, कारण पालकमंत्री येतील आणि उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी करतील, मंदिरातल्या निकृष्ट कामाची पाहणी करतील आणि चंद्रभागेतल्या पडलेल्या खड्ड्याची पाहणी करतील आणि पंढरपुरामध्ये जे धुळी साम्राज्य आहे त्याच्याकडे बघतील किंवा पंढरपुरातले खड्डे बघतील अशी अपेक्षा आम्हाला होती. पण आमच्या पदरी घोर निराशा झालेली आहे पंढरपूरकरांच्या म्हणजे पदरात पडलेली आहे. कारण एवढे मोठे प्रश्न या पंढरपुरात असताना आम्हाला नवीन पालकमंत्र्याकडनं काय तर अपेक्षा होती. नुसतं नेत्यांना भेटणं, मंदिरात जाणं ही काय दौरा म्हणता येत नाही. त्यामुळं आमची अपेक्षा होती की त्यांनी फिरायला पाहिलं होतं, पंढरीचे स्वतः प्रश्न त्यांनी बघायला पाहिजे होते. तिथल्या स्थानिक कुणाचं न ऐकता स्वतःच्या तापा घेऊन फिरणं गरजेचं होतं. पण आमच्या पदरी पूर्ण निराशा झालेली आहे. कारण आता आमचा मायबाप विठ्ठलच काय तर आम्हाला न्याय देईल का असे आम्हाला आशा निर्माण झालेली आहे. कारण आता आम्ही कंटाळलोय, कारण धुळीमुळं अनेक आजार आम्हाला लागायला लागले आहेत आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळं, वाळूचे खड्डे पडल्यामुळं काय अनेक भाविकांचा जीव या चंद्रभागेत जातोय आणि रोजच रोजच धार्मिक भावना भाविकाची दुखवली जाते आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये शोषित, पीडित, वंचित, दुर्लक्षित, आदिवासी, दलित, गरीब ही सगळे पेशंट असतात, पण तिथं ऑपरेशनला पाणी नाही, शौचालयाला बसायला पाणी नाही, याची पाहणी उपजिल्हा रुग्णालयाची करतील अशी अपेक्षा होती. पण त्यांनी कुठेही फिरले नाहीत. फक्त त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना हार तुरे स्वीकारले, पण पंढरपूरचे मूळ प्रश्न जैसे ते राहिले. त्यामुळं आम्ही ह्या पालकमंत्र्याच्या दौऱ्यावर पूर्ण नाराज आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.